चला मित्रांनो, आम्ही आलो नदीला आज परत पागीर फेकण्यासाठी आलोय. बघू आता नक्की भेटले भेटले तर नक्की दाखवेन तुम्हाला. पागीर फेकण्यासाठी नदीला भरपूर पाणी आहे. नदीला गेलो परत दाखवेन तुम्हाला. मित्रांनो, आपलं पहिलं पागीर टाकायला चाललो मी इथं. बघू आपण इथं भेटते का नाही, काही गावते का नाही. मित्रांनो, आपल्या पहिल्या पागरामध्ये तर आल्यात चार चार पाच आल्यात चार. कट्ट कर ना पण कर. चला मित्रांनो, आपल्या इथं दुसरं पागीर टाकायचं आता इथं. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो पागीर फेकण्यासाठी आलतो. पा पागरात मासे गावल्या चिलापी. आता आपण त्या दिवशी पिंजरे लावले, ते पिंजरे बघायला जाणार आहे. चला आता नदी गेलो दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आले आता आम्ही पिंजरे बघण्या बघायसाठी. पिंजऱ्यामध्ये आहे का नाही काही. नदीला भरपूर पाणी वाढलेलं आहे, बघू शकता. पिंजरे आहेत का नाही ते पण नाही माहिती, वाहून गेले असेल तर सांगता पाणी आहे.
जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि फॉलो पण करा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.